सदोतीस आणि पंचवीस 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 सोडून झाले बस.
हम्म.
याच्या आधी पूर्ण जैविकच केला आपण आणि ऑर्गॅनिक कार्बन सोडलं त्याला.
ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे कार्बन प्लस.
हा, organic carbon plus.
carbon Plus सोडलं, त्याच्यानंतर कमाल क्लॅम गेले, त्याच्यानंतर ॲलोमॅजिक.
हा, ॲलोमॅजिक गेलं परत मग एक वेळेस ट्रॅक्टरनं माती लावली त्यावेळेस त्याला नऊ चोवीस चोवीसची एक बॅग टाकली गेली.
अच्छा, म्हणजे तीन डोस आपले रासायनिकचे झालेले आहेत.
हम्म. हम्म. हा,
म्हणजे पन्नास टक्के रासायनिक. किती वर्षापासून अद्रक करता?
अद्रक तशी मी सहा सात वर्षापासून करतो, पण मध्ये तीन वर्ष गॅप दिला आणि परत मागच्या वर्षी ना यंदा केली. मागच्या वर्षी मी आलो मॅजिक आणि कमाल क्लॅम वापरूनच काढली.
हम्म.
क्विंटलला चौदा क्विंटल निघली आणि चालू वर्षाला बी तीच प्रोसेस वापरली.
तेच प्रोसेस वापरली तुम्ही.
हा. हम्म.
किती टक्के रासायनिकचा खर्च कमी झाला अंदाजे?
रासायनिकचा खर्च तरी पस्तीस चाळीस टक्के कमी झाला याच्यात.
कमी झाला.
हो, कमी झाला.
वरती करपा बिरपा ज्यावेळेस आला होता त्यावेळेस काहीच आलाच नाही.
नाही, करपा विरपा काही आलाच नाही, कारण की त्याला ऑर्गॅनिक कार्बन प्लस सोडल्यामुळे ना पूर्ण हिरवेगारपणा येऊन गेला त्याच्यात आणि आपण त्याला ॲलोमॅजिक दिलं होतं परत.
हम्म. हम्म.
ॲलोमॅजिक बी सोडलं होतं आपण त्याला.
श्री लोटस सोल्युशनचा कार्बन प्लस सोडलो होतं आपण त्याला.
हम्म.
ओके, चला. फकीरचंद भाऊ पण आलेले आज इथं. राम राम फकीरचंद भाऊ. आता मी एक नजर मारतोय या प्लॉटला पूर्ण, जिथून जिथून आता ही जिथं अद्रकचे कट्टे उभे आहेत. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. पिकासोबत जमिनीची गा काळजी आणि खिशाची काळजी. तीन डोस फक्त केमिकलचे, रासायनिक खताचे देऊन सुद्धा हे अशा पद्धतीची अद्रक येऊ शकते. त्यांना थोडासा ठिबकचा प्रॉब्लेम म्हणजे काय झाला होता, जे
ठिबक चोकअप झालं होतं आपलं. हा, ड्रिपर पॅक झालं, ते गळत नव्हतं त्यातून पाणी पाहिजे तसं.
चोकअप झालं होतं, पॅक झालं. त्या अडचणीमुळे थोडी ही लवकर द्यावी लागली.
हम्म. घेते असं खडे घेते. जोडीदार नाही आले हो तुमच्यासोबत? हम्म? हो ना.